हृदयरोग, रक्तदाब, मधुमेह, किडनीचे विकार, मेंदूचे विकार, पॅरालिसिस, लकवा, पोटाचे विकार, दमा आणि फुफ्फुसाचे विकार, विषबाधा, सर्पदंश अशा सर्व आजारांवर आधुनिक पद्धतीने उपचार तसेच I C U, echocardiography, stress test, E C G, X-ray, ventilator, central oxygen, two D echo, digital X-ray, C T scan, pathology lab अशा सर्व सुविधा एकाच छताखाली उपलब्ध करून देणारे डॉक्टर शरद पवार यांचे जत super speciality hospital, Satara road, Jat.
Pandharpur येथे आषाढी वारीसाठी मिरज जंक्शनमधून विशेष गाड्या धावणार. पंढरपूर येथे आषाढी यात्रेनिमित्त महाराष्ट्राच्या प्रत्येक भागातून व इतर राज्यातून लाखोच्या संख्येने भाविक वारकरी पंढरपूर येथे आषाढी यात्रेकरिता येतात. भाविकांची वाढती गर्दी लक्षात घेऊन रेल्वे प्रशासनाने विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय घेतला आहे. तरी याचा लाभ भाविकांनी घ्यावा असे आवाहन मध्य रेल्वे पुणे विभागीय सल्लागार समिती सदस्य किशोर बोरावत, रेल्वे प्रवासी सेना कार्याध्यक्ष संदीप शिंदे व उपाध्यक्ष राजेंद्र पाटील यांनी केले आहे. वेगवेगळे थांबे या ठिकाणी त्यांनी त्याचे नियोजन केले आहे. आषाढी वारीच्या निमित्ताने पंढरपूर येथे येणाऱ्या सर्व भाविकांनी, श्रद्धाळू यांनी या सर्व विशेष रेल्वे गाड्यांचा लाभ घेऊन आपला प्रवास सुखकर करण्याचे आवाहन मध्य रेल्वे पुणे विभागीय सल्लागार समिती सदस्य किशोर बोरावत यांनी केले आहे. Subhash Patil, T V one Marathi news, Sangli.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.